मित्रो, तुम्हाला बऱ्याचदा अनुभव आलेला असेल की अतिशय चांगलं वागणारी माणसं त्यांच्या चांगुलपणावर एखाद्या वेळेस आघात होतो आणि मग ते अतिशय वेगळे वागायला लागतात. म्हणजे चांगुलपणावर झालेल्या आघाताला पचवू शकलं नसल्यामुळे ती माणसं स्वतःला बदलून घेतात. मग पहिल्याचा त्यांचा मोकळेपणा, मोकळेपणानं खळखळून हसणं, मोकळेपणानं कोणाशीही जाऊन बोलणं, हे सगळं तो करत असताना त्याच्यावर आणि त्याच्या मनावर जे काही आघात होतात, त्याच्या चांगुलपणाचा जेव्हा गैरफायदा घेतला जातो किंवा त्याच्या चांगुलपणाची टिंगलटवाळी केली जाते, अतिशय मनमोकळं वागणाऱ्या, अतिशय सरळपणे वागणाऱ्या माणसाला अतिशय कपटानं, कपटीपणानं वागून त्याचा जो छेड मांडलेला असतो आणि हा छेडा सहन करण्याइतकं त्या पुढच्याकडे जर बळ नसेल तर तो माणूस स्वतःला खूप बदलून घेतो. बऱ्याचदा काही जण मला भेटतात आणि सांगतात की सर, मी आता हे सगळं सोडून दिलेलं आहे. एक जण म्हणला की मी हा हातसुद्धा आता बाहेर हाता हातसुद्धा बाहेर धुत नाही. म्हटलं, म्हणलं का? म्हणजे हात धुतल्यानंतर ते अन्नाचे कणसुद्धा कोणाला नको जाऊ देऊ म्हटलं, कारण त्याचीसुद्धा मला आता भीती वाटायला लागलेली. म्हणलं कसं काय? त्याने सांगितलं, एक मी भंडारा केला होता म्हणे, आणि त्या भंडाऱ्यामध्ये काही जणांना विषबाधा झाली. आता त्या भंडाऱ्यामध्ये विषबाधा होणं त्या व्यक्तीचा काही गुन्हा नव्हता खरं तर, मग त्यामुळं त्याला ज्या काही मानसिक आणि वेगवेगळ्या त्रास त्याला सहन करावा लागला. मी म्हटलं सर ते ठीक आहे, तो एक अपघात होता तो, आपण एखादा अपघात झाला म्हणून त्या रस्त्यावर अपघात झाला म्हणून तो रस्ता सोडतो का? रस्त्यावरून चालतोच ना. आपण एस टीमध्ये बसतो, त्या एस टीला अपघात झाला तर आता त्या एस टीतच कधीच बसायचं नाही का? कारमध्ये कधीच बसायचं नाही का? त्या रस्त्यानंच जायचं नाही का? जावं लागते. एखाद्या त्या दवाखान्यामध्ये मा माणसं मरतात म्हणून त्या दुसरे मा माणसं तिथं जात नाहीत का? जातातच ना. एखादा व्यक्ती तुमचे पैसे घेतो, परत देत नाही, म्हणजे आता कोणालाच द्यायचे नाहीत का? एखाद्या माणसामुळे तुम्हाला वाईट अनुभव आलेले असतात, सगळेच माणसं वाईट नसतात. यावर आप तुमची श्रद्धा असली पाहिजे. चांगुलपणा न सोडता आयुष्यामध्ये कटुतेचे, वाईट अनुभवाचे, वाईट बाबी आपल्याला पचवता येणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा जेव्हा पचवू शकत नाही ना, तेव्हा तेव्हा माणूस तसा जगू शकत नाही. मग जी माणसं मोठी होतात, मी असंख्य महापुरुषांचे चरित्र आणि आत्मचरित्र वाचले मोठ्या माणसांचे, त्यांच्या आयुष्यात खूप काही असं नको ते वाढून ठेवलं होतं, तरी पण त्या माणसाने हे सगळं पचवलं. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वर महाराजांचं मी तुम्हाला सांगेल, त्यांना त्यांच्या बाद मनावर किती आघात करणारे प्रसंग झाले. त्यांच्या वडिलांनी विठ्ठल पंतांनी संसार करत असतानाच हे लेकरं बाळ संसार लग्न झाल्यानंतर त्यांनी संन्यास घेतला. लेकरं झालेच नव्हते कोणतेच, लग्न झालं आणि त्यांनी संन्यास घेतला काही दिवसानंतर. आणि मग रुक्मिणी म्हणजेच ज्ञानेश्वरांची आई व्यथित झाल्या आणि ते त्यांच्या शोधासाठी निघाल्या. एका आश्रमामध्ये, एका मठामध्ये ते एका त्या महाराजांनी आशीर्वाद दिला रुक्मिणीला की अष्टपत्र अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तेव्हा त्याने सांगितलं वा, तेव्हा रडायला लागली रुक्मिणी. तेव्हा माते का रडतेस असं त्यांनी विचारलं. तर असं आहे, माझा नवराच आता नाही आहे आणि तुम्ही तर मला अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला आहे. मग शोध घेण्यात आला आणि तो त्याच आश्रमात होता. त्यानंतर त्यांना आज्ञा दिली, गुरु आज्ञा म्हणून तू जा आणि संसार कर. त्यानंतर मग निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताई, ज्ञानेश्वर हे चार भावंड झाले. यांना संन्यासाची कार्टी म्हणून त्रास दिला लोकांनी. मग संन्यासीची कार्टी म्हणून त्रास देतात आहेत म्हणून त्यांनी याच्यातून प्रायश्चित काय घ्यायचं म्हणून तत्कालीन धर्मसंस्था, ज्याला अधर्म म्हणायला पाहिजे, जे माणसांचा छेड करतात, ज्या माणसांमध्ये तुच्छता पसरवतात, ते धर्म नसते, ते अधर्म असते, लोक त्याला धर्म म्हणतात. तर त्याकडे गेले आणि त्याने दिले की तुम्हाला आता मृत्यू हेच मृत्यूदंड, काय चूक तर तुम्ही संन्यास घेऊन परत आलात आणि तुमच्या त्यांच्याच पत्नीसोबत त्यांनी मुलं बाळ केली ना. मग त्यांनी प्रायश्चित घ्यायचं ठरवलं. संत ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांनी आता आत्महत्या करून घ्यायचं ठरवलं. म्हणजे आत्महत्या करण्यासाठी प्रेरित करणारा आजच्या भाषेमध्ये गुन्हेगार ठरतो, तर आजच्या भाषेत तो धर्म देखील गुन्हेगार आहे. मग त्यांनी केली आत्महत्या. इंद्रा ते नदीमध्ये उड्या मारून दोघांनी जीव दिला. मग परत समाज यांचा छेड थांबवेल का? विकृती जोपर्यंत ती संस्कृतीमध्ये रूपांतर होत नाही तोपर्यंत विकृती विकृतीच्याच पद्धतीने काम करते. तत्कालीन सनातन्यांची विकृती थांबली नाही, त्यांनी परत त्यांना त्रास द्यायचं काही थांबवलं नाही, त्रास देणं सुरूच होतं. पूर्वी संन्यासाची पोरं म्हणून छेडायची, पुन्हा अजून परदेशी कार्टी असे एक त्यांना वेदनादायी उपाधी लावण्यात येऊ लागली. या सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी वेदना झाल्या नाहीत असं नाही यांना. ज्ञानेश्वर महाराजांनी तर एकदा ताटी लावून बसले, झोपाटा लावून बसले झोपडीमध्ये. तेव्हा मुक्ताही त्यांना सांगतात, ती छोटी बहीण, तुम्ही तरुणी जगतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, जग झाले वनही संत जन व्हावे पाणी, तुम्ही तरुणी जगतारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, संत तेने व्हावे जग बोलणे सोसावे. अशा संत विचाराचा परिचय माणसाला जेव्हा होतो तेव्हा ह्या आघाताचंही काही वाटत नाही. या आघातातून बाहेर काढण्याचं सामर्थ्य हे संत साहित्यामध्ये, आध्यात्मिक विचारामध्ये, महा महान पुरुषांच्या विचारामध्ये असते. म्हणून या विचारांचं चिंतन आणि मनन करणं तुमचं मानसिक बळ वाढवते. म्हणून तुम्ही जे काही वाचता ते तुमचं खरंच मानसिक बळ वाढवणार आहे की अंधश्रद्धा म्हणून वाचता, का रूढी प्रथा परंपरेचा एक भाग म्हणून वाचता, त्याच्यातून कवडीचं काही जर तुम्हाला फायदा होत नसेल, ठीक आहे, थोडा वेळ उगं गोळी एखादी झुंझुन करणारी गोळी खाल्ल्यानंतर तितकं झुंझुन करते आणि पुन्हा जैसे ते तसं जैसे ते होणाऱ्या गोष्टीच्या बा न ना नादी लाग न नादी न लागता एक तुमचं मानसिक भरणपोषण करणारे जर ग्रंथ वाचले, घटना प्रसंग वाचल्या तर उपयोग होईल. पण हा एक महत्त्वाचा मुद्दा सांगत असताना मी एक शेवटचा मुद्दा यातलाच सांगेल. घाव हे बाहेरून होऊ द्या, टीकेचे घाव बाहेरून होऊ द्या तुमच्या चांगुलपणा जगत असताना, पण जेव्हा तुम्ही चांगुलपणा सोडाल ना तेव्हा जे घाव होतील ते बाहेरून होणार नाहीत, ते मनातून होतील. मन घाव करेल. बाहेरच्या घाव कधी कधी होतात, पण मनाचे घाव म्हणून सतत होतात. मग आतून बाहेर जी झालेली जखम औषध गोळ्यांनी दूर करता येते, पण बाहेर मनावर होत असलेल्या जखमावर कुठली मलमपट्टी करणार आहात आणि कुठलं शस्त्रक्रिया करणार आहात? मनावर होणारे घावावर सद्भावना, सद्विचार, सद्कल्पना, सत्संग, श्रद्धा, चांगल्या बाबीवर श्रद्धा आणि विधायक कार्य सेवा, समत्व, बंधुत्व, न्यायत्व, मानवी मूल्यांचा आविष्कार करत जगणं हे त्याच्यावर रामबाण उपाय असतो. म्हणून चांगुलपणा जितकं शक्य आहे तितकं तितकं वाटचाल करा. आणि कधीतरी कठोरता जीवनामध्ये झा करावी लागली आणि आपण त्यावेळेस अनकंट्रोल झालोही जरी, तेव्हा आपल्याला ते भावना कंट्रोल करता आलं नाही, त्याकडून आपल्याकडून अनकंट्रोल काही घडलं तरी परत ते घडणार नाही, यासाठी मनाला वारंवार सूचना देत आपला चांगुलपणा न सोडत वाटचाल करा. जशी आपली वाटचाल होते तसा आपला इतिहास तयार होत असतो. या इतिहासाची दखल घेतली जाते, घ्यावी लागते. हेच कधी उशिरा घेतली जाते, कधी लवकर घेतली जाते, पण लोक दखल घेतील न घेतील हा भाग नाही आहे महत्त्वाचा. त्यांचा चांगुलपणा असेल तर ते घेतीलही. आणि आणि नक्की तुमच्या निरोपाच्या प्रसंगी तरी नक्की त्यांना ते आठवून डोळ्यातून अश्रू येतीलही. पण चांगुलपणा सोडू नका. तुमच्या मनाला मात्र समाधान वाटत राहील. तुमचं मन देखील म्हणत असे म्हणत राहील, you are right, you are right, you are right, तू बरोबर आहेस. हे तू बरोबर आहेस म्हणेपर्यंत तुमचं काम चालू ठेवा, तुमचं चांगुलपणा कायम ठेवा. या चांगुलपणाला मी शुभेच्छा देऊन पुढच्या भागामध्ये असाच एक छोटासा विषय आणि पण जीवन जगण्यासाठी उपकारक विषय घेऊन आपण भेटूया. बॅलन्स लाईफ, बॅलन्स्ड लाईफ या संदर्भामध्ये बऱ्याचदा आपण बॅलन्स लाईफ, बॅलन्स्ड लाईफ असे शब्द आपल्या कानावर येतात. काय भानगड आहे त्या संदर्भात पुढच्या भागामध्ये त्यावर काही प्रकाश टाकू.